माझ्या सर्व युवक मित्रांना माझा नमस्कार. चार पाच दिवसापूर्वी दिल्लीतील जी घटना घडली, जे यू पी एस सीची तयारी करण्यासाठी विद्यार्थी त्या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करत आहेत, त्यांच्यातीलच काही बांधवांचा त्या ठिकाणी बेसमेंटमध्ये अडकून पाण्याच्या प्रवाहामुळं गुदमरून मृत्यू झाला. ही घटना उभ्या देशाला या ठिकाणी खरंचच काळजीत टाकणारी आहे. यू पी एस सी आणि एम पी एस सीतलं जे गौडबंगाल आहे किंवा जे वास्तव आहे ते समाजासमोर येऊ लागलेलं आहे. मित्रांनो, समाजामध्ये आज युवकांची शक्ती या ठिकाणी खर्च होताना दिसते. कारण खऱ्या अर्थानं हा युवक पंचवीसीतला तीसीतला हा युवक खऱ्या अर्थानं आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी उमेदीचा काळ या ठिकाणी घालतो आणि निराशेत येऊन या M P S C U P S सीमध्ये काही वर्षांपासून आत्महत्येचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. परंतु हे पाऊल उचलताना नाउमेद आमचा युवक का होतोय, त्याची कारणं आपण समाज मानसामध्ये चर्चिल्या जाणं फार महत्त्वाची आहे. खऱ्या अर्थानं हे विद्यार्थी नाहीतच, हे उमेदवार आहेत. एका कोणत्या तरी परशी परीक्षेला त्या ठिकाणी टार्गेट करून आपली तयारी करायची आणि ती परीक्षा त्या ठिकाणी उत्तीर्ण व्हायचं आणि कोणतं त कोणत्या तरी पदासाठी आपण पात्र व्हायचं, यासाठी अहोरात्र या ठिकाणी झगडणारा, प्रयत्न करणारा प्रयत्नवाद या ठिकाणी होतोय. परंतु याचं वास्तव फार भयान आहे. प्लॅन बी, प्लॅन बी आणि प्लॅन सी किंवा प्लॅन डी असा विचार युवकांच्या मनामध्ये मार्गदर्शक, उत्तीर्ण झालेले विद्यार्थी मोठ्या आविर्भावामध्ये त्या ठिकाणी सांगतात. त्यांचंही काही चुकलेलं नाही. ज्यांच्या प्रतिभेची अभिव्यक्ती त्या ठिकाणी होते किंवा ज्यांच्यामध्ये खरंच अधिकारी होण्याचे जे कौशल्य आहे, गुण आहेत, ते त्या ठिकाणी उत्तीर्ण होतात. एक दोन वर्ष अभ्यास करून उत्तीर्ण होऊन ते आपल्या सेवेमध्ये चाललेही जातात. परंतु त्यांच्या भाषणांचा पगडा आमच्या युवकांच्या डोक्यावर इतका नाचत राहतो. दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्या व्हिडिओ क्लिप अगदी आरतीतला ओवाळल्याप्रमाणे ते पाहिलं जातं, त्यातून तात्पुरती स्फूर्ती घेतली जाते. परंतु ही स्फूर्ती घेऊन आपण वयाची सात सात आठ आठ दहा दहा वर्ष त्या ठिकाणी अभ्यास करायचा आणि पदरी निराशा पडल्यानंतर कोणत्या तोंडानं घरामध्ये यायचं? आईवडिलांची स्वप्न असतात आणि त्या स्वप्नांचा चुराडा या प्रवासामध्ये होत असतो. हे सगळं वास्तव पाहत असताना या ठिकाणी मार्गदर्शकाची भूमिका पार पाडत असताना जे मार्गदर्शक या स्पर्धा परीक्षांमध्ये मार्गदर्शन करण्याचं काम यशस्वीपणे त्या ठिकाणी करतायत, पण त्यांनीही सुद्धा या युवकांना कुठेतरी आपण आपल्या वयाची ही जाणारी नासाडी होणारी वर्ष आपण थांबवायला हवी, त्यांना डिप्रेशनमध्ये जाण्यापासून आपण रोखायला हवं. कारण काय होतं, एक वर्ष अभ्यास केल्यानंतर पदरी निराशा पडते, दुसरं वर्ष परत तसंच सुरू होतं, परत त्याच फेजमध्ये आपण जातो. अशी दोन, चार, सात, आठ, दहा वर्ष आपल्या वयाची कधी निघून जातात आपल्यालाही कळत नाहीत आणि नंतर निराशेच्या गर्तेत अभिमन्यूसारखी आपली अवस्था होते. तर आपल्यामध्ये काय दडलंय, आपल्यामध्ये आपलं व्यक्तिमत्व कोणत्या घटकांनी बहरलेलं आहे, त्या घटकाला जाणण्याची खऱ्या अर्थानं आज काळाची गरज आहे. प्रत्येकच जण अधिकारी होईलच कसा, कारण दरवर्षी पंधरा ते वीस लाख विद्यार्थी किंवा युवक या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षा देत असतात. त्यातून किती लोक सिलेक्ट होणार, किती लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार आणि उरलेल्या बाकीच्यांनी काय करावं. तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी या युवकांचं कुठेतरी कौशल्य विकास व्हावा, त्यांच्या ज्ञानाचा कुठेतरी समाजासाठी चांगला फायदा व्हावा. जे विद्यार्थी त्या ठिकाणी यू पी एस सीची त्यांनी मेन्स दिलेली असेल, एकदा दिलेली असेल, दोनदा, तीनदा, चारदा दिलेली असेल, तर शासनाने सुद्धा या विद्यार्थ्यांचा कुठेतरी विचार करावा की अशा विद्यार्थ्यांचा आपल्याला प्रशासनामध्ये कुठे कुठे उपयोग होऊ शकतो, तर त्यांना तशा संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात. त्याचप्रमाणे एम पी एस सीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा होतात. गट अ, गट ब, गट क या परीक्षा दिलेले जे उमेदवार आहेत, ज्यांनी मेन्स दिलेले आहेत परंतु अंतिम यादीमध्ये ते आलेले नाहीत, त्यांचासुद्धा प्रशासनामध्ये आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल आणि त्यांना रोजगार कसा प्राप्त करून देता येईल याची गांभीर्यानं शासनानं सुद्धा या ठिकाणी दखल घेण्याची गरज आहे. नाहीतर या युवकांचं एवढी मोठी वर्ष वाया जाणं म्हणजे आपला देश, आपलं राज्य कितीतरी मागे आपण घेऊन जातो असं वाटायला लागलेलं आहे. हे हे सगळं जे विदारक चित्र आहे, किती शहरं फुगलीत, किती ती नगरं फुगलीत या विद्यार्थ्यांनी, त्या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी त्यांना रांगेत उभं राहावं लागतं, पाणी पिण्यासाठी, चहा घेण्यासाठी सुद्धा रांगेत उभं राहावं लागतं. ही भयान अवस्था. कारण आपल्या शेतकरी कुटुंबातील शेतीमध्ये काम करणारे जे शेतकरी आहेत ते आपल्या मुलांकडून ती स्वप्न पाहतात, त्यांचंही चुकत नाही आणि आपणही आपल्या आईवडिलांना मोठमोठी स्वप्न दाखवतो. मित्रांनो, कांड्यावर मोजणे इतपतच मुलं मुली त्या ठिकाणी सिलेक्ट होतात, त्यांचे सत्कार होतात, त्यांचे प्रभावी भाषणं होतात. ती भाषणं त्या क्षणापुरती आपल्याला ऊर्जा देतात, परंतु आपली कुवत नसताना आपण त्या स्पर्धा परीक्षेसाठी या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करतो. आपल्यातले गट्स आपल्याला कळत नाहीत, नकळतपणे त्या गर्तेत आपण उतरतो आणि नाउमेद होऊन परत घरी आपल्याला यावं लागतं. तेव्हा आपल्याला काहीच करता येत नाही, कोणता व्यवसाय आपल्याला सुचत नाही, शेतातलं काम आपल्याला करता येत नाही. म्हणून माझी नम्र प्रार्थना आहे की आपल्यातला काय, आपण जन्माला कशासाठी आलो, आपल्याला देवानं या ठिकाणी जन्माला कशासाठी घातलं, आपण काय करायला हवं, आपल्यामध्ये काय वृत्ती दडलेली आहे ती बाहेर फेकण्याची प्रक्रिया म्हणजे शिक्षण, ती बाहेर फेकण्याची प्रक्रिया म्हणजेच मला असं वाटतं ते फार मोठं यश आहे, तेच मोठं यश आहे. जर एखाद्याला एखादा व्यवसाय करता येत असेल, एखाद्याला शेतीमध्ये विविध प्रयोग करता येत असेल, करण्यासारखं अत्यंत खूप मोठं या ठिकाणी आपल्याला करता येतं जर करण्याची उमेद असेल तर. आणि प्रत्येक क्षेत्रासाठी प्रत्येक युवकाचं एक वैयक्तिक पोटेन्शियल असतं, त्यानं ते पोटेन्शियल ओळखावं आणि त्या क्षेत्रात उतरावं. माझं युवकांना नाउमेद करणं हा उद्देश नाहीच आहे, परंतु उद्याला वेगवेगळ्या घटना या समाजाला पाहाव्या लागतील. आपला समाज यामध्ये नाउमेद होईल, कारण आपलं सगळं युवकांची जर आठ आठ दहा दहा वर्ष मोलाची उमेदीची जर वाया जात असतील तर त्यापेक्षा फा ही हानी किती मोठी आहे, त्याच्यापेक्षा मोठी हानी कोणतीच असू शकत नाही. यासाठी गांभीर्यानं समाजसेवी संस्थांनी, परीक्षा सेंटर्सनी या ठिकाणी युवकांचं या ठिकाणी त्यांचं सांत्वन करणं, त्यांना खरा मार्ग दाखवणं, त्यांना उभारी देणं, त्यांचं त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्यातला तो स्वतःतला घटक ओळखायला लावणं आणि त्या दिशेनं त्याची प्रगती करणं, हे खऱ्या अर्थानं त्या व्यासपीठावरून सांगणं आज गरजेचं झालेलं आहे. कारण देशासाठी हे युवक अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे लटकणारी फुफ्फुसं जर उद्या फुटली तर या राष्ट्राला ऑक्सिजन देणारी यंत्रणाच बंद होईल आणि आपला देश परत एकदा निराशेच्या गर्तेत उतरेल. याचा विचार समाज माणसामध्ये व्हायला पाहिजे, ही माझी नम्र प्रार्थना. नमस्कार.